तू पाणी उघडे, जंगल तरुण आणले अवरशन. सौंदर्य ओरबाडून सुमान खोदिले, दुर्लक्षित केले तोरण जतनावर. ढग फुटले गाळीतो अश्रू आज मानवा तुझ्यात तो पतनावर. शास्त्रज्ञाने भाकीत वर्तिले, शास्त्रज्ञानी भाकीत वर्तिले, खोटे पाडिले तया निमूटपणे. निसर्ग संतुलन बिघडून टाकेले, नाकारले विज्ञान सरासपणे. पिढ्यानपिढ्या स्वीकार केला नरबळी पशुबळी व्रत केले गंडे निंबू नवसावर. ढग फुटलेले गाळीतो अश्रू आज मानवा तुझ्या तू पतनावर. आता तरी सावर मानवा निसर्गाचे कर संवर्धन. भंडारा केल्याने पाऊस पडेना, उघडदार मेंदूचे होऊ दे परिवर्तन. आता तरी सावर मानवा निसर्गाचे कर संवर्धन. भंडारा केल्याने पाऊस पडेना, उघडदार मेंदूचे होऊ दे परिवर्तन. चंद्रावर मानव जाऊन परतला, मोहीम फत्ते होते त्या मंगळापल्ल्याच्या ग्रह ताऱ्यावर. ढग फुटलेले गाळीतो अश्रू आज मानवा तुझ्या तो पतनावर. अनुसरावा विज्ञान दृष्टी स्वय सुरुवातीने लावा रोख. अनुसरावा विज्ञान दृष्टी स्वय सुरुवातीने लावा रोख. निसर्ग सृष्टीचा तारणहार दिवचून हे अति प्रदूषणाला जपावा चोख. विकृतीला फळे काटेरी भोवेल सदा मानस आपल्याच कर्मभोगावर. ढग फुटलेले गाळीतो अश्रू आज मानवा तुझ्या तो पतनावर. ढग फुटलेले गाळीतो अश्रू आज मानवा तुझ्या तो पतनावर.
धन्यवाद सर. प्रदूषणासारखा गहन विषय आपण आपल्या कवितेतून मांडलेला आहे. म्हणजे आपलं कवी संमेलन हे सर्व विषयाने व्यक्त आहे, युक्त आहे असं आपण म्हणू शकतो. राज्यातले सर्व भागातले कवी आहेत. राज्यस्तरीय कवी संमेलन आपण म्हणू शकतो. प्रदूषण असो, मासिक पाळी असो, सर्व प्रकारचे विषय कवींनी हाताळलेले आहेत. या पाचही कवींचा मी आभार मानतो की त्यांनी सुंदर रचना सादर केल्या. आपण खाली बसू शकता. आता पुढील 5 कवींना आपण निमंत्रित करूया. Rupchand Shidore sir, Gurudatt Wagdekar sir, Navnath Ghadge sir, Mangesh Reddy's, कोणी अजून राहिलं असेल तर आपण नाव सुचवावं. कोणी राहिलेलं आहे का? विलास अडसूळ सर.
कवी सादरीकरणाचं कोणी राहिला असेल तर आपण येऊ शकता व्यासपीठावर. राहुल इंगोले सर, यवतमाळवरून खास आलेला हा युवा कवी आहे. कालच आमची बोलणी झाली आणि लगेच ट्रेनला बसून सकाळी 9 वाजता या हॉलमध्ये ते पोहोचलेले आहेत. राहुल इंगोले संघटनेच्या प्रेमापोटी आणि अहिंसक विचार समाजात पसरवण्यासाठी असे युवा गरजेचे आहेत. पाचही कवींचं मी स्वागत करतो. 6 कवी उपलब्ध आहेत, 6 कवींचं मी स्वागत करतो. बस, आता शेवटचाच राऊंड आहे आपला. आपण सुरुवात करूया. मी गुरुदत्त वागदेकर सरांना विनंती करतो की त्यांनी आपली रचना सादर करायची आहे. कवी, साहित्यिक, पत्रकार, विविध स्पर्धेमध्ये त्यांचा सहभाग असतो. त्यांच्या स्वतःच्या संस्था आहेत, बऱ्याच संस्थेशी त्यांचा संबंध असतो आणि मुंबईमध्ये एक साहित्यिक चळवळ निर्माण करण्याचं काम ते करतात. विवेक, विज्ञान आणि मानवतावादाचा प्रसार ते करत असतात. माझे जुने सहकारी आहेत, आम्ही नेहमी भेटत असतो विविध संमेलनामध्ये आणि बरीच माणसं जोडण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. गुरुदत्त वागदेकर.
खूप धन्यवाद सर. कवितेचे शीर्षक आहे.